बर्डीपाडा वनपरिक्षेत्रात एकीकडे वाळू उत्खनन तर दुसरीकडे बुलडोझरने दगड फोडूनही डांग जिल्ह्यातील उत्तर वन विभाग गाढ झोपेत असल्याचे दिसून येत आहे. उत्तर वन विभागात समाविष्ट असलेल्या बर्डीपाडा परिक्षेत्रातील आर एफ ओ हलिवती परिसरात महाल परिक्षेत्र वन अधिकारी यांच्या हद्दीतील पात्रात वाळू भरण्याची परवानगी आहे की बिन परमिट घेऊन कारवाई सुरू आहे, तर दुसरीकडे बुलडोझरमधून दगडात खोदण्याचे काम सुरू आहे. असे काम सुरू असताना मी बर्डीपाडा आर एफ ओ यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र आर एफ ओ हलिपती फोन उचलू शकले नाहीत. त्यामुळे आर एफ ओचे जबाबदार अधिकारी नाहीत. डांग उत्तर वन विभाग बर्डीपाडा परिक्षेत्राचे वनपरिक्षेत्र अधिकारी, उच्चपदस्थ अधिकारी ताल्याझटक यांनी चौकशी केली असता पाणी बाहेर येईल यात शंका नाही. वृत्तसंकलन रमेश महाला, डांग.